रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सांगली लोकसभा निवडणुकीसाठी युवा नेते माननीय विशाल पाटील यांनी दाखल केला आज उमेदवारी अर्ज. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज एक अर्ज काँग्रेस पक्षातर्फे तर दुसरा अपक्ष म्हणून दाखल केला. उद्या सांगलीत मेळाव्याच्या निमित्ताने मोठे शक्ती प्रदर्शन होण्याची शक्यता आहे. या शक्ती प्रदर्शनासाठी जतचे माजी आमदार विलासराव जगताप, माजी मंत्री अजितराव घोरपडे, जयश्रीताई पाटील व्यासपीठावर उपस्थित राहण्याची शक्यता अनेकांनी या ठिकाणी वर्तवलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.